सोनोग्राफीमध्ये डिटेक्ट झालेले सगळे व्यंग सिरियस असतात तर नाही. काही व्यंग सिरियस असू शकतात, पण काही व्यंग माइल्ड असतात, काही व्यंग तात्पुरते असतात की जे नंतर जाऊ शकतात आणि काही माइल्ड व्यंग जे आहेत त्याला आपण बाळ जन्माला आल्यानंतर त्याची- किंवा आतमध्येही बाळाची ट्रीटमेंट करू शकतो. पुढचं मिथ, ॲम्निओसेंटेसिस किंवा कोरिओनिक विलस सॅम्पलिंग त्या रिस्की प्रोसिजर्स आहेत. तर ॲम्निओसेंटेसिस आणि CVS हे आपण तेव्हाच करतो जेव्हा बाळाला आयुष्याशी सिरियस कॉम्प्लिकेशन्स होणार असतात. त्यामुळे ही प्रोसिजर जरी रिस्की असली तरी ही करणे तितकेच गरजेची असते. आणि ॲम्निओसेंटेसिस किंवा CVS ची रिस्क किती असते तर वन इन वन थाउजंड, म्हणजे वन थाउजंड प्रोसिजर झाल्या तर एका पेशंटला त्याची मिसकॅरेजची किंवा अबॉर्शनची रिस्क असते. पुढचा मिथ, फिटल मेडिसिन हे फक्त टेस्टिंग आहे का? तर नाही. टेस्टिंग हा एक फिटल मेडिसिनचा भाग आहे, पण फिटल मेडिसिन मध्ये व्यंग डिटेक्ट करणे, त्यांचं काउन्सिलिंग करणे, तसंच काही ट्रीटमेंटचा भागही येतो. उदाहरणार्थ, जर आर एच निगेटिव्ह मदर असेल तर तिच्या बाळाला जर हिमोग्लोबिन कमी होत असेल तर आणि त्या बाळाला पुढे चांगलं आयुष्य द्यायचं असेल, फिटल मेडिसिन नक्कीच हेल्प करतं इंट्रायुटेराइन ट्रान्सफ्युजनद्वारे. आजचे सगळे हे मिथ सांगण्यामागचा किंवा डिस्कस करण्यामागचा उद्देश हाच आहे की कुठलीही टेस्ट, कुठलीही ब्रांच जेव्हा मेडिसिनमध्ये नवीन येते, त्यामध्ये जेव्हा तिचा फायदा हा जास्त असतो आणि रिस्क कमी असते, तेव्हाच ती टेस्ट पेशंटवर अप्लाय केली जाते. आणि या संदर्भात जर तुम्हाला शंका असतील तर नक्की आम्हाला कळवा, कारण आम्ही आहोत अहिल्यानगरमधलं पहिलं फर्स्ट फिटल मेडिसिन सेंटर. धन्यवाद.